नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा चाललो आहे nashikला. तो ते देखील गोदा घाटीवरच चाललो आहे. तसंही कारण देखील तसंही होत आहे की तीन महिन्यापूर्वी मामा गेले सोडून, त्यासाठी आपण देखील गोदाघाटावर गेले, त्यांच्या अस्थि विसर्जन करण्यासाठी गेलेलो होतो. तीन महिन्यानंतर आमच्या परिवारातलं एक लाडकं व्यक्तिमत्व म्हणजेच मावश्या, ते देखील अचानक आम्हाला सगळ्यांना सोडून देवाकडे गेले. त्यांच्या देखील अस्थि विसर्जन करण्यासाठी तिकडेच चाललो आहे. व्हिडिओ काही बनवायची इच्छा नव्हती, पण एक आठवण राहते ना, एक व्हिडिओ पुन्हा देखील चालू करून बघतील ना तेव्हा त्यांच्या आठवणी ताज्या होतील. कारण की खूप प्रेम देऊन आम्हाला पोरकं, सगळ्यांना पोरकं करून गेले. आमच्या कुटुंबातील एक लाडकं व्यक्तिमत्वच होतं ते. बोलताना देखील थोडंसं भरून येते न. आज पावसाचं वातावरण होतं आहे, चालू आहे. मध्ये दोन दिवसा अगोदर पूर्ण गोदाघाट हा ओसंडून वाहत होता. दुरतोंड्या मारुतीचा कमरे एवढा तो बुडलेला होता, पण देवाच्या कृपेने पूर्ण पाणी ओसरला आणि तिकडच्या ब्राह्मणाला देखील फोन केला, तो बोलला की तुम्ही येऊ शकता. तर तसंच चाललो आहे आता, लवकरच निघतो. तुम्हाला बघून वाटत असेल की एवढं धुकं कसं काय, तर तुमच्या माहितीसाठी ते धुकं नाही मिळत, ते हे ढगाळ वातावरण. कारण की जसं आम्ही डोंगर चढून वरती चढलो ना, घाट चढून वरती चढलो, तेव्हा इतकं वातावरण असं झालं, आम्हाला देखील तसंच वाटलं की धुकं पडलं असेल. पण खाली दरीत बघितलं ना तर खालचं वातावरण क्लिअर होतं न वरती म्हणजे आम्ही ढगातच होते असं समजा.
Hold me close till I get up. Time is barely on our
आपल्या इतर माणसं होती ना, ती मागून बसला येणार होती, म्हणजे ती बस स्टँडवरनं सुटणार होती. तर आपण तरी नाणे करून साडेचार वाजता घरून घरून निघालो.
तर लवकरच तिकडे पोहोचणार होतं. तर बस देखील यायला लेटच होणार होती. आपण मागच्या टायमाला देखील बघितलेलं की तीन तास बस लेट होणार होती, तर आता देखील बस लेट होणारच होती. तर इतका वेळ तिकडे जाऊन काय करणार? तर ना गोदा घाटीपासून ना अवघ्या दहा मिनटं चालत गेले तर, नाही तर ब गाडी वाहन घेऊन गेले का अवघ्या दोन मिनटावर काळाराम मंदिर आहे, सिता गुफा आहे. खूप मंदिरात दर्शन जाऊन घेतलं देवाचं, कारण की मग विधी चालू झाल्या की नंतर कुठेही जाता येत नाही, म्हणून पहिला काळाराम मंदिरात जाऊन दर्शन घेतलं. नंतर त्याच्या बाजूलाच सिता गुफा आहे, तिकडे जाऊन देखील दर्शन घेतलं. हे बघू शकतात की हे काळाराम मंदिर आहे. आपल्या तिकडून मेन दरवाजा आहे मध्ये घुसण्यासाठी. मंदिर इतकं छान आहे, सुंदर आहे ना की तुम्ही पाहत राहाल. हे बघा, इकडून पुढून एंट्रेन्स आहे, इकडून मध्ये जाऊ शकतात. वरती बांधकाम बघा ना, विटेचं बांधकाम. हे बांधकाम ना पेशवेकालीन आहे असं सांगितलं जातं आहे. मध्येतल्या मूर्ती आहेत ना स्वयंभू आहेत. खूप छान बांधकाम आपल्याला पाहायला मिळते. दगड, एक एक दगड कसा कोरून रचला आहे ना, ते जर आपण तुम्ही तिकडे जाऊन पाहिलं ना तर बघतच राहा. मनाला इतकी शांती वाटते ना, खूप भारी वाटते. हे मंदिर प्रभू श्रीरामाला समर्पित आहे.
पेशवेकालीन आहे.
हे मंदिर काळ्या दगडाने बांधले असल्याने त्याला काळाराम मंदिर नाव असे पडले आहे. सतराशे ब्याऐंशीमध्ये रंगराव ओढेकर यांनी हे मंदिर बांधले. मंदिरात राम, लक्ष्मण आणि सीतामातेच्या मूर्ती काळ्या पाषाणातून बनलेल्या आहेत. मंदिर नागरशैलीमध्ये बांधले गेले आहे. मंदिर बांधण्यासाठी ना बारा वर्षे लागली होती. त्यावेळी सुमारे दोन हजार लोक दररोज काम करत होते असे म्हटले जाते. म्हणूनच ते इतकं मंदिर सुंदर आपल्याला पाहायला मिळतंय ना. इतकी वर्ष लागली पण ती किती वर्ष टिकल्यात याचा देखील अंदाज येते. आजही आपण या मंदिराला जाऊन पाहिलं ना तर असं वाटते ना की काही पाच सहा वर्ष जुनं असेल असंच वाटते, कारण इतकी फिनिशिंग चांगली आहे ना, आता देखील नवीन एकदम मंदिर असं वाटतं. प्रत्येक प्रत्येक ना प्रत्येक काळा दगड बघू शकतात आपण. आम्ही ना खूप सकाळ सकाळ गेलेलो ना, तेव्हा प्रभू श्रीरामांचं एकदम छान दर्शन झालं. पावसाचा पुजारी देखील तेव्हा पूजा करत होते. जो कळस सभा मंडपातील कळस होता. अरे काढू नको सांगतो तरी. काळाराम मंदिराचा सत्याग्रह देखील आपण जाणून घेऊया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अस्पृश्यता निवारणासाठी केलेला लढ्यामध्ये काळाराम मंदिराचा सत्याग्रह हे एक महत्त्वाचा भाग आहे. हा सत्याग्रह दोन मार्च एकोणीसशे तीस रोजी सुरू झाला आणि सुमारे पाच वर्ष चालला.
या सत्याग्रहाचा उद्देश एकच होता, दलित आणि इतर शोषितांना मूलभूत हक्क मिळावे आणि सर्वां सर्वांना समान वागणूक मिळावी, हाच हेतू होता. या मंदिराची भव्यता आपण तिकडे गेल्याशिवाय अनुभवू शकत नाही. एक एक कलाकृती बघा ना, किती रचना एक एक बारकाईने कोरून काम केलेलं आहे. हेच नागर शैलीचं वैशिष्ट्य आहे. बघा ना, किती छान मंदिर पाहायला मिळते. कुठेही जॉईंट असं वाटत नाही, कुठेही दगड सुटलेला असं वाटत नाही. हे हत्तींची कला बघा ना, एक एका दगडात कोरलेला हत्ती होते आपले, दोन हत्ती होते, ते बी समान दिसत होते. काय छान मंदिर पाहायला मिळत होतं, खूप छान वाटत होतं. तिकडे गेल्यावर ना ती शांतता अनुभवल्याशिवाय आपण ती शांतता अनुभवावी लागते आणि ते तिकडे गेल्याशिवाय मिळत नाही. या मंदिराच्या चारही बाजूला ना चार दरवाजे आहेत आणि मंदिर ना खूप छान आहे. आणि मंदिरात देखील खूप साऱ्या गणेश मूर्ती देखील पाहायला मिळतात. आपण दत्त तिथे पाहू. मंदिराच्या आपण बाहेर आलं ना तर डाव्या साईडला एक वर अंग वरच्या अंगाला ना रस्ता जातो. तिकडे देखील एक छोटंसं महादेवाचं मंदिर आहे. त्याच्या थोड्या पुढे गेलं ना तर सिता गुफा देखील पाहायला मिळते. इकडे ना पाच पाच वडांचा समूह आहे, त्यामुळे इकडे
हीच ती पाचवड.
अहो.
तरी ते काकण जाऊन दे ना बाजूला.
इकडे ना सिता गुफा आहे. सीताला देखील ऐतिहासिक आणि धार्मिकदृष्ट्या महत्त्वाची मानले जाते, कारण असे मानले जाते की रामायणातील वन रामायणातील वनवासाच्या काळात भगवान श्री राम, माता सीता आणि लक्ष्मण यांनी येथे काही काळ वास्तव्य केले जाते. म्हणजे आपण विचार करा ना, आपण ज्याला पूजनीय मानतो प्रभू श्री रामांना, ते ज्या ठिकाणी राहिलेलं आहे त्या ठिकाणचं दर्शन घेणं अंगावर शहारा येऊन जातं. आपण पाहू शकता काळ्या पाषाणातील मूर्त्या देखील पाहायला मिळतात श्रीराम, माता सीता, लक्ष्मणांच्या. गुफेमध्ये असं काही वाटत नाही, गुदमरल्यासारखं वाटत नाही, वातावरण खूप थंड वाटते. धैर्य बघा ना कशी घुसत आहे, एकदम छोटी. तिला काहीच नाही वाटत, ती ना तिला ती एकदम उभी राहून एक बिंदास चालते. पण आपण मोठी माणसं आहेत ना, त्यांना खाली बसूनच चालावं लागते, त्याशिवाय इकडून जाता येत नाही.
जय श्रीराम.
ओम नमः शिवाय.
जय जय श्री महादेव शंभो.
सीता आई.
दर्शन सीतामाता यो रावण. जास्त काही फिरलं नाही. मग काळाराम मंदिरात जाऊन दर्शन घेतलं आणि सिता गुफा पाहिली, तिकडे देखील जाऊन दर्शन घेतलं आणि तिकडनं थेट गोदाघाटावर आलो. पण ब्राह्मण बोलला होता की पाणी ओसरलं आहे, पाणी निवळलं आहे, सगळं कमी झालं आहे. पण इकडे येऊन पाहतो ना तर इकडचा एक ब्रिज बघा, तो ब्रिज देखील फुल भरलेला होता. गोदावरी ना खूप जोरात वाहत होती, खूप म्हणजे खूप. लोक तिकडे गाड्या धुवत होती, पण पाणी एकदम थंडगार होतं. दर्यामध्ये जायला बघत होती पण नाही, पाण्याचा प्रवाह खूप होता ना, म्हणून आम्ही देखील मध्ये जाण्याचा प्रयत्न नाही केला. आणि
गोदावरी
जर आपण मागचा व्हिडिओ पाहिला असेल ना, त्याच्यात नारोशंकर मंदिराचा देखील उल्लेख केला होता. आपण त्या मंदिरात देखील गेलो होतो, तेव्हा तिकडच्या आतमधली आपल्याला शूटिंग काढता आली नव्हती. पण या टायमाला गेलो ना, सर्वांना एकत्र घेऊन गेलो, तेव्हा मी एकटाच गेलेलो होतो. बघा ना किती खालून मंदिर छान आहे, पण वरतून ना त्या मंदिराची झीज खूप झाली होती. तिकडे त्याच्यावरती कचरा देखील रुजला होता.
असतात मध्ये
त्याच्या देखील संवर्धनासाठी काहीतरी तिकडच्यांनी केलं पाहिजे अशी मला वाटते. पण मंदिरात आपण गेलो बघा किती जुनं असेल याचा अंदाज येऊ शकतो, कारण की खालचे दगड आहेत ना ते खूप झिजलेले होते.
नारोशंकर मंदिर, नारोशंकर.
हे आहे नारोशंकर मंदिर. त्याच्या आजूबाजूचे खांब बघा, नक्षीकाम. आणि वरती आपल्याला ज्या कळसाला आतून मूर्त्या दिसतात ना, प्रत्येक मूर्तीचे ना पोझिशन अलग अलग आहे. काही काहींच्या हातात बासुरी आहे, काही काहींच्या ढोलकी आहे, पावा आहे,
मम्मी वरती बघ, वरती वरती बघ, वरती.
शंख आहे. आणि प्रत्येक मूर्ती अलग अलग दिस पा पाहायला मिळते.
प्रत्येक मूर्तीचं पोझिशन अलग अलग आहे. बासरी आहे,
भारी वाटत होतं मंदिरात जाऊन ते.
ढोलकी आहे, हे कशी बघा ते काय का ना
खरंच सांगतो, nashik- ना खूप फिरण्यासारखं आहे. ऐतिहासिकदृष्ट्या आणि आध्यात्मिकदृष्ट्या देखील खूप संपन्न असा तालु जिल्हा आहे. तिकडे तर आपल्याला खूप सारे गड पाहायला मिळतात, धबधबे पाहायला मिळतात, किल्ला पाहायला मिळतो. तर धार्मिकदृष्ट्या ना खूप मंदिर आहे, ऐतिहासिक वारसा खूप भरभरून नाशिककरांना मिळालेला मिळालेला आहे.
हे आपलं आहे.
लोणच्याचे आंबे आहेत सर्व.
नारोशंकर मंदिराचं दर्शन घेतलं. नंतर तिकडून थेट आपलं मेन पॉईंटवर आलो, ते म्हणजे गोदाघाटीवर आलो, जिकडे श्राद्ध विधी विधी सगळं केला जातात ना तिकडे आलो. आपण पाहू शकता ते पुढे गोल घुमटसारखं आहे बघा, नाही तिकडून एक स्तंभ आहे, तिकडून आपण फिरून या वरच्या ब्रिजवर ना त्या टायमाला आलेलो होतो.
मी नाही अंग धुवायचा. वहिनी देवा गोराराम मंदिर
आणि हे आपल्याला दिसते ना का गोराराम मंदिर आहे, ते देखील आपण एक दिवस पूर्ण कधी गेलो ना तिथे देखील घेऊया.
फिरून जायला लागलं त्यांना. तिकडून त्या ब्रिज त्या ब्रिजवरनं क्रॉस करून जाऊ ना तिकडे गोरा मारुती. अगं ते बघ त्या ब्रिजवरनं जाऊ ना तसं त्या गोदाला निघतील.
नंतर हा आहे गोदाघाट, मेन गोदाघाट, इकडे सगळ्या विधी केल्या जातात. हे पाहू शकतात आपण, यो ब्रिज आहे, ब्रिज तिकडून संडू वाहतो, यो दुतोंड्या मारुती, तो देखील अर्धा पाण्यामध्ये बुडालेलाच आहे.
गोदाघाट उसंड वाहत आहे
म्हणजे किती पाणी फोर्सला जातं याचा अंदाज आपण घेऊ शकता.
तिकडून जाऊन सरळ सरळ या मंदिराकडनं कसं आहे दुतोंड्या मारुती देखील होता.
पण तरी देखील लोकांना ही महाराष्ट्रीय गंगा मानली जाते. याच्यामध्ये स्नान केलं ना खूप खूप भारी वाटते, खूप थंडगार वाटते.
ए तेजू सायतामा
सर्व विधी झाल्या, अस्थि विसर्जन करून झालं, आंघोळी करून झालं, स्नान करून झालं. नंतर निघालो, जसे निघालो तसा तिकडे नाशिकच्या गोदाघाटावर जो पाऊस लागला, कुठेच थांबायला जागा मिळाली नाही. तर थेट मोखाडा घाटलं.
चिंबोरी पाहिजेत का?
मोखाडा घाटलं तेव्हा मेन घाटावर एका वळणावर जागा होती, तिकडे पाऊस देखील कमी झाला होता तेव्हा तिकडे गाड्या थांबवल्या, जेवणाचा टोप काढला आणि जेवणाची सुरू बघू शकता ना, इकडे तर पाऊस देखील चालूच होता, पण तशी भुका देखील लागलेला, कारण तीन ते साडेतीन वाजले वाजून गेले होते, सगळे उपाशी होते, खूप भूक लागलेली सगळ्यांना.
चिंबोरी पाहिजेत. आहे छत्री चांगले का? कुकर आहे कुकर. हा ते करतो ते मदत नाही पाणी जरा
पण ज्या ठिकाणी गाडी थांबवली ना तिकडचं वातावरण इकडं खतरनाक होतं ना, काय सांगू. एका साईडला छोटासा धबधबा वाहत होता, अजूभाऊ देखील त्याचा आनंद घेत होता.
ते धब अरे ते बघ धबधब्याला पूर आला. <laughs>
न दुसऱ्या साईडने नी दरी इतकी खोल होती ना, खालचं काहीच दिसत नव्हतं.
हा मग त्याला तेच बोलला मी मी तेव्हाच. भाऊ कशाला
नमस्कार मित्रा, हा आमचा छोटा धबधबा.
मग पाणी कशाला घेतला?
पाणी हात धुवायला.
जो जोराची लागली का?
काय तो छोटासा धबधबा, काय ते पावसाचं वातावरण, साईडला खोल दरी, त्यात जेवण, सगळं ओकेमध्ये. एकदम खतरनाक फील येत होता. जेवण बिवण सगळ्यांचं झालं, हातपाय धुतले. नंतर चालू काम चालू झालं ते म्हणजे फोटोशूटचं. पाहू शकतात छोट्याशा ओढ्यावर फोटोशूट चाललेला आहे. आता आमचा अंडो, त्याने दिली स्पायडरमॅनचीच पोज, खतरनाक पोज.
हे बघ मकडी मॅन.
नाही काढला तू. लवकर ये, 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 एकत्र उभे राहा. ए, घाई नको खाऊ काय.
इकडून अख्खा पाणी पुढे आहे, पुढे.
तो एक दुसरा आहे ना, तो अलग आहे ना.
जव्हार सोडलं, जव्हार नंतर विक्रमगडमध्ये घुसणारच होतो. तिकडून ना घाट उतरायच्या अगोदर ना एक दरी लागते. आम्हाला माहिती नव्हतं तिकडे खूप साऱ्या गाड्या थांबल्या होत्या, म्हणून चला तर बघूया आता इतके लांब आलं म्हणजे फिर थोडंफार फिरलं नाही तर काय फायदा. तर गाडी बाजूला लावली एका साईडला छान ठिकाणी. नंतर निघालो फिरायला, तिकडे जाऊन बघायला. पण जेव्हा तिकडे जाऊन बघितलं ना, काय खतरनाक ती दरी होती ना, काय सांगू, खूप खोल होती. म्हणजे एखादा माणूस पडला ना त्याला पाच मिनटं तरी खाली पोचायला लागतील.
अजून कधी वल्लेच नाही ना.
पण तो नंतर पाच मिनटानंतर खाली पोचेल ना तो आयुष्यात उठून जाईल, एवढं खरं. मग आता ऑपोजिट साईडला धबधबा होत आहे.
नाही नाही पुढे.
मग दरी इतकी खोल होती ना, बघू शकता आपण, अंदाजा घेऊ शकतात की बघ कितकी लांबून दरी आलेली होती. याच्यात थोड्या पुढे गेलं का घाट उतरला का आपण डायरेक्ट खाली जातो.